नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथ महाराजांचा संचार आणि बरबरी भाषेची गुप्त पद्धत. नवनाथ संप्रदायात भक्तावर संचार करणे ही एक दिव्य क्षमता मानली जाते. ही भाषा साध्या बोलण्यासारखी नसते. प्रत्येक वाक्यात गुप्त संकेत दडलेले असतात आणि फक्त श्रद्धावान भक्तांनाच त्यांचा अर्थ समजतो. बरबरी भाषा म्हणजे काय? बरबरी भाषा ही सामान्य लोकांसाठी रहस्यमय वाटते, पण साधकांसाठी ती मार्गदर्शनाचे दिव्य साधन आहे. उदाहरणार्थ, एखाद्या वाक्याच्या थेट अर्थ समजत नसेल तरीही भक्ताला योग्य दिशा, योग्य निर्णय किंवा संकट टाळण्याची सूचना मिळते. ही भाषा फक्त नवनाथ महाराज आणि खऱ्या साधकामधील संवादाचे माध्यम आहे. संचार कसा होतो? जेव्हा भक्त संकटात असतो, गोंधळलेला असतो किंवा मार्गदर्शनाची गरज असते, तेव्हा नवनाथ महाराज त्यांच्यावर संचार करतात. संचारानंतर भक्त बरबरी भाषेत बोलायला लागतो. त्याला अचानक ज्ञान, समाधान आणि दिशा मिळते. यावेळी काही लोकांच्या शरीरात थरथर, डोळ्यात तेज आणि मनात स्पष्टता येते. हा संचार भक्ताला मानसिक, आध्यात्मिक आणि जीवनाच्या समस्यावर मार्गदर्शन करण्यासाठी असतो. बरबरी भाषेतील काही महत्त्वाचे संकेत: वारा उलटा जाळ, वाईट शक्ती नष्ट करणे, मार्ग उजळा कर, योग्य दिशा दाखवणे, कंठ राख, भक्ताचे रक्षण करणे, अलख निरंजन, दिव्य शक्ती सक्रिय करणे, जालंधर ज्वाला विजव, क्रोध आणि वाईट विचार शांत करणे. ही भाषा भक्तांना संकटातून मार्ग दाखवते, वाईट टाळते आणि आध्यात्मिक उन्नती साधते. संचारानंतर भक्तांना अस्वस्थता कमी होते, मन शांत होते आणि जीवन अधिक स्पष्ट दिसू लागते. काही वेळा हे संचार भक्तांना निर्णय घेण्यासाठी आवश्यक संकेत देतात, जे त्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण ठरतात. नाथ संप्रदायात हा संचार फक्त साधकांसाठी नाही, साधकासाठी आणि भक्तांसाठी असतो. साधक हा संचार अनुभवताना पूर्ण श्रद्धा ठेवतो, मन उघडतो आणि दिलेल्या संकेतावर अंमल करतो. ही प्रक्रिया साधकाच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण आहे. महाराजांच्या संचाराने भक्ताच्या जीवनात एक दिव्य प्रकाश येतो आणि त्यांच्या समस्यावर समाधान मिळते. तर मित्रांनो, नवनाथ महाराजांचा संचार आणि बरबरी भाषा ही एक अद्भुत दिव्य प्रक्रिया आहे. ती फक्त साधकांसाठी मार्गदर्शन करते, वाईट टाळते आणि भक्तांच्या जीवनात शांती, स्पष्टता आणि आध्यात्मिक उन्नती आणते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमो आदेश, अलख निरंजन.